Sanej Ayurvedic food supplement and medicine.
बालकाशी अश्लील वर्तन करणाऱ्या तीन उंटवाल्या मुलांविरुद्ध गुन्हा दाखल. दौंड शहरात मुलांना उंटावर बसवून चक्कर मारून देणाऱ्या तीन अल्पवयीन मुलांविरुद्ध बालक व बालकांशी लैंगिक चाळे केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघा विकृतांविरुद्ध Protection of Children from Sexual Offence POCSO कायद्यातील कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील दौंड पोलीस ठाण्याचे अंमलदार बापू रोटे यांनी याबाबत माहिती दिली. दौंड गोपाळवाडी रस्त्यालगत 16 सप्टेंबर रोजी हा गंभीर प्रकार घडला. पैसे घेऊन लहान मुलांना, मुलींना उंटावर बसवून त्यांना चक्कर मारून आणून देणारा एक अल्पवयीन मुलगा बालक व बालिकांना चक्कर मारण्याच्या निमित्ताने दूर अंतरावर नेत लैंगिक चाळे करत होता. उंटावर बसून चक्कर मारण्यासाठी गेलेल्या एका मुलीस घरी परत येण्यास उशीर झाल्याने तिच्या नातेवाईकांनी तिला विचारले असता मुलीने उंटवाल्या काकाने चुकीच्या ठिकाणी स्पर्श केल्याचे सांगितले. त्यानंतर हा गंभीर प्रकार समोर आला. संबंधित मुलीच्या कुटुंबियांनी तत्काळ उंटवाल्या मुलाचा शोध घेऊन त्याच्याकडे विचारणा केल्यावर त्यानं दुष्कृत्य मान्य करत माफी मागितली. परंतु त्याला परिसरातील नागरिकांनी दौंड पोलीस ठाण्यात आणले. त्याच दरम्यान शहराच्या अन्य भागात उंटांची स्वारी करणाऱ्या देणाऱ्या आणखी दोन मुलांनी देखील अशा प्रकारे लैंगिक चाळे व स्पर्श केल्याची माहिती मिळाल्याने त्यांना देखील पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी घटनेचं गांभीर्य पाहून तिघा अल्पवयीन उंटवाल्या मुलांविरुद्ध लैंगिक अत्याचारापासून बालकांचं संरक्षण कायद्यातील विविध कलमे आणि भारतीय न्यायसंहितेतील कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील पुढील तपास करत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.